महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पिंपरी चिंचवड महापालिका सुधारित विकास आराखड्यामध्ये प्रस्तावित केलेल्या मोशी आणि तीर्थक्षेत्र आळंदीच्या परिसरातील कत्तलखान्याचे आरक्षण रद्द करण्यात येईल. वारकरी, भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांच्या श्रद्धेच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा आषाढी पायीवारी सोहळा पुण्यामध्ये दाखल झालाय. या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालखीचं दर्शन घेतलं आणि वारकऱ्यांशी संवाद साधला. 2 दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात मोशी येथील प्रस्तावित कत्तलखाना आरक्षण रद्द करण्याबाबत ग्रामस्थ आणि भूमिपुत्रांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं होतं. तसेच भाजप आमदार महेश लांडगे यांनीही महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती. मोशी चऱ्होलीच्या नागरिकांची निवेदने स्वीकारा आणि त्यावर सकारात्मक निर्णय घ्या, असे साकडे आमदार लांडगे यांनी घातले होते. त्याला अखेर यश मिळाले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील आळंदी शहराजवळ कत्तलखान्याचं आरक्षण विकास आराखड्यामध्ये टाकण्यात आलंय. त्यामुळे श्री क्षेत्र आळंदीसारख्या देवस्थानाच्या परिसरामध्ये अशा पद्धतीनं कत्तलखान्याचं आरक्षण टाकण्यात आल्यानं त्याबाबत सर्व स्तरातून नाराजी व्यक्त झाली. प्रशासनानं सदर आरक्षण हटवावं यासाठी आमदार लांडगे यांनी पाठपुरावा सुरू केला. पुण्यामध्ये माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये मोशी आळंदी येथे कत्तलखान्याचे आरक्षण दाखवण्यात आलंय. मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये कत्तलखाना होऊ दिला जाणार नाही. याबाबतचे आरक्षण वगळण्याचे आदेश मी दिले आहेत. वारकऱ्यांना आणि वारकरी नेत्यांना सांगू इच्छितो, कोणत्याही परिस्थितीत कत्तलखाना होणार नाही. देवदेश आणि धर्मासाठी काम करणारे भाजप महायुतीचं सरकार राज्यात आणि केंद्रात आहे. गोरक्षण आणि गोसंवर्धनासाठी गोहत्या बंदीचा कायदा राज्यात लागू करण्याची भूमिकाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.